आणि Amol Mitkari संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते की Amol Mitkaरींची गाडी फोडण्यात आलेली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी गाडी फोडल्याची माहिती सध्या मिळतेय. काल राज ठाकरेंचा सुपारीबाज असा मिटकरींकडून उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर आज आता माहिती येते की Amol Mitkaरींची गाडी फोडण्यात आलेली आहे आणि मनसे कार्यकर्त्यांनी हे केल्याचं कळतंय. आपण पाहतोय की Amol Mitkaरींनी काल राज ठाकरेंवरती टीका केली होती, सुपारीबाज असा त्यांचा उल्लेख केला होता. त्यानंतर आता मनसे कार्यकर्त्यांकडून Amol Mitkaरींची गाडी फोडल्याची माहिती आहे. आपण पाहतोय की राज ठाकरेंचा सुपारीबाज असा Amol Mitkaरींनी जो आहे तो उल्लेख केला होता. त्यानंतर हे त्यांनी केलंय. Amol Mitkaरींनी हे वक्तव्य केलं होतं कारण की राज ठाकरेंनी अजित पवारांवरती निशाणा साधला होता.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहादरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहादर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे.
त्याच्यामध्ये कुठलीही लपवाछपवी नाही. जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली आणि लोकांसमोर घेतली. आम्हाला कधी मास्क लावून रात्री अपरात्री.
तर आपण पाहतोय की मनसे कार्यकर्त्यांनी Amol Mitkaरींची गाडी फोडली आहे. तर ते वक्तव्य नेमकं काय होतं आपण आता पाहिलेलं आहे. त्यावरून मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी मिटकरींची सध्या गाडी फोडल्याचं कळतंय. Amol Mitkaरींनी आधी भाजपवर बोलायचं, आता त्यांच्या तर त्यानंतर आता त्यांच्यावरती ही सगळी कारवाई जी आहे किंवा मनसे नेते आक्रमक झाले आणि त्यांनी केलं. सुरुवातीला सांगायचं तर Amol Mitkaरींनी अजित पवारां म्हणजे मनसे कार्यकर्त्यांकडनं किंवा राज ठाकरेंकडून अजित पवारांवरती टीका करण्यात आली होती आणि त्यानंतर Amol Mitkaरींनी त्याला प्रत्युत्तर दिलं होतं. त्यावेळी त्यांनी सुपारीबाज असा राज ठाकरेंचा उल्लेख केला. त्यावरूनच मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि थेट त्यांची गाडी फोडल्याचं सध्या कळतंय.